या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. 103 वर्ष जुना पूल पाडणार, ब्रिटिशकालीन पुलाचं नव्यानं बांधकाम. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि रेल्वे प्रशासनानं मरियाई चौकातील 103 वर्ष जुना रेल्वे उड्डाणपूल पाहण्याची तयारी रविवारपासून सुरू केली आहे. यासाठी पुलाजवळ विविध प्रकारची यंत्रसामग्री दाखल झाली आहे. हा पूल पाडल्यानंतर 3 पर्यायी मार्गाने वाहतूक वळवण्यात येणार आहे. वाहतूक पोलिसांनी याबाबत अधिकृत माहिती दिली आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं गोयल इन्फ्रा या कंपनीला नव्यानं पुलाचं बांधकाम करण्याचं कंत्राट दिलं. 14 डिसेंबर रोजी हा पूल पाडण्यात येणार आहे. त्याची पूर्वतयारी म्हणून पुलाच्या खाली उजव्या बाजूला मोकळ्या जागेत क्रेन, ट्रॅक्टर, जेसीबी असं साहित्य दाखल झालंय. अभियंत्यांनी आणि कामगारांनी पुलाची पाहणी केली. पुढील 2 दिवस आणखी यंत्रसामग्री दाखल होणार आहे. 1922 साली बांधलेला हा पूल जमीनदोस्त होणार आहे. दुरुस्तीची कामं फक्त रेल्वेपुरती मर्यादित नसून शहरातील रस्ते वाहतुकीवरही याचा परिणाम होणार आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पत्रकार भवन चौक ते जुना विजापूर नाका हा मार्ग 8 आणि 2 डिसेंबर रोजी दुपारी 3 ते रात्री 8 या वेळेत सर्व प्रकारच्या वाहनांसाठी बंद ठेवण्यात येणार आहे.
सगळे सोलापूरकरांना नमस्कार. ट्रॅफिक चे बद्दल एक महत्त्वाची सूचना आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक ते मरियाई चौकचे दरम्यान जे रेल्वे ब्रिज होता ते खूप जुना आणि पूर्णपणे जीर्ण झाला होता. त्यामुळे रेल्वे प्रशासनाने त्यांना पाडून आणि नवीन ब्रिजची ही संकल्पना केली आहे. त्या अनुषंगाने जे तिथलं ट्रॅफिक आहे ते बाधित राहणार आहे. त्याच्यासाठी पोलीस प्रशासनाने ऑल्टरनेट मार्ग सगळ्यांना दिले आहे. त्याबद्दल मी आपल्याला एक सूचना देतो. जे मरियाई चौक ते STS स्टँडकडे येणारी जे वाहतूक आहे ते मरियाई चौक, शेटेनगर, शेटेनगर रेल्वे बोगदा, खतीमकर अपार्टमेंट, MSEB office, Nirali वस्ती ते छत्रपती शिवाजी महाराज बस स्टँडपर्यंत ते येईल. मरियाई चौक ते रेल्वे स्टेशनकडे जाण्याकरिता मरियाई चौक, नागोबा मंदिर, रामवाडी पोलीस चौकी, रामवाडी दवाखाना, रामवाडी ग्रीन गोडाऊन, मोदी बोगदा, जांभमुनी चौक, मोदी चौकी ते कुमार चौक इथे येणार आहे. त्याच्यानंतर मंगळवेढा रोडकडून हैदराबाद, तुळजापूर, विजापूर, पुणेकडे जाणारी वाहतूक नवीन विजापूर रोड ते केगाव बायपासचा वापर करतील. मंगळवेढाकडून येणारी जड वाहतूक जे आहे ते नवीन केगाव बायपास रोडचा वापर करतील आणि देवगाव व दामनी नगर येथील रहिवाशी सोलापूर शहरात येण्यासाठी Jagtap hospital, CNS hospital, Jankar Nagar, नवीन रेल्वे बोगदा, अभिमानश्री नगर, अरविंद धाम वसाहत, जुना पुणा नाके हे मार्गचा वापर करतील. जे नागरिकांना याच्याबद्दल ते त्रास होणार आहे, त्याच्यासाठी सगळी सगळी तयारी जी आहे ते पोलीस प्रशासनने केले आहे. याच्या व्यतिरिक्त कोणाला काही अडचण आहे, काही प्रॉब्लेम होतील, तर ते तुम्ही लगेच पोलीस प्रशासनला कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.
Vaishnavi Skin Hair and Laser Clinic. आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi Skin Hair and Laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी 7D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी PRP treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर PRP treatment उपलब्ध आहे. 15 in 1 hydra व ऑक्सिजन you machine, चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. यामध्ये प्रत्येक ट्रीटमेंटवर दसरा, दिवाळीच्या आणि क्रिसमस सणानिमित्त ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या 3 महिन्यांमध्ये 20% सूट देण्यात येईल. Proprietor doctor Shweta Hole Patil, Jayalakshmi residency 3, पत्ता 328/35, न्यू पाच्छापेठ, वालचंद कॉलेज बॉईज हॉस्टेल समोर, सोलापूर. Clinic phone number 9326203399.